आयटम आलेली.
तर हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? तर आज मंडणगडमध्ये आपण ठेवलेलं आहे चोर हंडी एम थ्री इव्हेंट्स. तर आपण तीच तयारी करतोय. चला मग.
मंडणगडमध्ये काम करून कसं वाटतंय? हा? जाम काय मजा येते का कंटाळा आलाय? बोला ना, लागतंय काय? हा बोला. आणि हे आमचे लाईव्ह वाले, तुम्ही काहीतरी बोला. काय
गजब बेइज्जती है.
सगळ्यांना फेमस करणार. हा इकडे लपतोय काय रे? अरे इकडे बघ रे, पोरींना कसा बघतोस तसा. हा आता काहीतरी महाडवाल्यांना जरा मजा येईल. आता मजा येईल काय काम करायला? हा, आणि तुला कसं वाटतंय? लय भारी. हा, आता आता लाजत नाही भाई.
तर आपण सेटअप उतरून घेऊया आणि मग तयारीला करू.
नुसता चहाच्या नावाखाली बघा किती काम लूज लूज करतय. लवकर लवकर करायचा. पावसाच्या ह्याच्यात तर आज कार्यक्रम आहे, उद्या नाही. बघतोय बघा कसा लाज लज्जा शरम कायच नाही हो ह्याला. तो बघा, हा तो बघा, काम करायचे असतात काम. नुसता रात्री आलो म्हणजे झाला नसतो.
आम्ही रात्री होतो इथे कामाला. तू होता काय केलं नवजोतला विचार किती आम्ही कामं करतो.
काय काय केलास?
आता आम्ही दमलो इथे.
बार मधनं आणलाय ना आपण हा चमक छलो करतायत ती. हा सचिनने जाम हात काम लेवलं ना आज भेंडी. मग नाद आहे काय? रात्री जागून परत सकाळी आलेत सहा वाजता. चार वाजता बोलू काय?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
चार वाजता आलेत. हा नाही दिला. हे काय पोरं बोलतात?
पडले घोड्यावरनं, घोड्यावरनं पडलेले आहेत.
हा ते लाल परीला बघितला नसेल तेव्हा पडले.
हिरवी इकडे लगेच लाल परी, हिरवी परी. काय करू? खाली टेबलला, टेबलला बेसला नको.
हा जरासा पकडून काय नाही होता, चांगला हात लावायला लागतो, समजलास काय?
आता बॅनर पण आपले आलेले आहेत आणि बॅनर बिनर पण आता लावून घेऊया. चला मग.
तर जाम काम करायला लागले कारण त्यांना समजलं आता नाश्ता येणार आहे तेव्हा.
नाश्ता नाही, वाजले वाजले दोन वाजले, टाइम बाकी आहे कमी,
अरे कहना क्या चाहते हो?
टाइम बाकी आहे कमी.
वाटतंय किती वाजेपर्यंत होईल हे सगळं?
हे सर्व आता पुरा एकदम कम्प्लीट व्हायला पाच तरी वाजतील आणि.
पाच वाजतील शंभर टक्के, कारण की आपल्याला सहा वाजता शो चालू करायचा आहे.
हो, नाही, पाच वाजतील, पाच साडेपाच तर होईल.
हा ना.
अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ.
हा तू काय हा का मग बसून काय होत नाही. आपल्या पाच वाजता जर करायचं त्या लवकर करायचं, लवकर कामाला लागा. चला, भूक लागते म्हणजे काय, हे असं बोलून चालतोय काय?
नाही नाही, भूक लागते आता. नाही, होईल होईल, पाच वाजेपर्यंत तुला रेडी.
आप-, आपण हे सगळं केलं तेव्हा काहीतरी होईल. हा, अंग हलवा, अंग हलवा.
तू तुम्ही हा- तुम्ही हात हलवा, मोबाईल नको हलव.
हा.
मोबाईलला व्लॉग करून काय चालणार नाही.
अहो लोकांना समजलं पाहिजे एवढा क-, करताय म्हणजे किती टाइम लागतो, बरोबर ना अभिषेक? मग ते बघा महाड बीड वरनं आले आणि तुम्ही इकडं इकडे येऊन दोन वाजता येताय तुम्ही, आणि तुम्ही बोलता जेवण पाहिजे आम्हाला.
ए ए नाही, असं नाही. दहा वाजता, दहा वाजता तुम्ही नव्हतो.
मग दहा वाजता ना दोन वाजता आलात. हा, आमचं रिहन बघा काल पण आलेले रात्री,
पण फायदा नाही, काय कामच केलं नाही.
काल रात्री पण आम्ही होतो, सर्व आम्ही अरेंजमेंट बघितला.
बघितला नाही का? केलात बोला मग.
नाही नाही, आम्ही बघितला पण सपोर्ट पण केला, आणून पण दिला सामान.
हा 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 मग हा हा.
आता पण आम्ही सकाळी आलो, पण तुमचा काय फायदा नाही.
आणि हे बघा, हे बघा नुसते बघा, कॉलेज कॉलेज <laughs> कॉलेज सुटलाय कधी आणि इकडे बघा काय करताय, स्टँड वरच नुसता कोणतरी बोललेला.
ए, उपट सोडले, उपट सोडले.
हा नाणेमाची. हा शाबाश शाबाश.
तर आता आपण नाश्ता करून घेऊया. दोन वाजता नाश्ता आपण करतोय.
या खायला तुम्ही पण. हे उबेद व्लॉग्स मधले आणि हे त्यांचे मेंबर पाहू शकता, साईम, जुनेद आणि हाच तो चेहरा उबेद. उबेद काय बोलशील?
सपोर्ट करा भावाला, आम्हाला नाही तर ह्याला तरी वर उचला.
शंभर टक्के. आ वा, बोलण्याचे शब्द भारी बोलतो. तर आता आम्ही पाणी बॉक्स घ्यायला चाललोय.
हा, आता आम्ही पाणी आणायला जातोय.
हा, थांब थांब. ए पाणी खालून ना,
अरे अजित ब्रो,
छोटे वाले की मोठे वाले आहेत? छोटे वाले ना, पाच ना चार. आता आम्ही घ्यायला चाललोय पाणी. चला.
तर पाणी आपण घेतलेले आहेत. आता पाणी ठेवू आणि मग जाऊया आणि मग आपलं तिकडचं कार्यक्रम स्टार्ट झालं आहे ते दाखवूया.
तर इथं आमची हा हांडी आम्ही वरती पोचवलेली आहे. आता काही क्षणातच तुम्हाला थर पण बघायला भेटतीलच. आणि हे आमचे डीजे साहिल, जे की निश्चितपणे आज तुम्हाला ऑपरेटिंग सगळं पाहायला तुम्ही हेच बघणार आहे.
तर मग
असं आहे.
कसं वाटतंय मग तुम्हाला आज आमच्या एम थ्री ग्रुप इव्हेंटचा चोरहंडीचा कार्यक्रम? सर्वजण आलात, या आपल्या फ्रेंड सर्कलला, फॅमिलीला घेऊन या. मंडणगडमध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा इव्हेंट होत आहे. आपण बघू शकता तयारी अजून चालू आहे.
आणि अं, मी जास्त बाहेरचा दाखवत नाही, कारण की लेझर आहे, लेझरमुळं कॅमेरा बिमेरा गेला मग जरा समजून घ्या तुम्ही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
टाइम आलेला आहे I D बीडी घेऊन, लेस घेऊन आलेले आहे. आणि हे आवी एकदम I D बीडी आलेत आमचे. आणि ज्या ज्याच्याकडे I D असेल त्या त्यालाच तो आतमध्ये मान असेल. हा. <laughs> आणि हे बघा इकडे फुल पोरं कामं बिमं करतायत. आम्हाला आता I D बीडी भेटलेला आहे, हे बघा.
हॅलो हॅलो, थोडासा फील दे, थोडासा फील.
हा.
M P three event group.
Hello hello, mic check. Hello, थोडासा अजून कमी कर. हॅलो, जास्त होतं, डबल.
आहेत, कृपया करून जरा सहकार्य करायचं आणि
आणि बघा गाईज, बाहेरून कसला भारी वाटतं आणि पाऊस जाम.
यांचं की आपण तरुण मुलांना प्रोत्साहित करत उपक्रम मंडणगड वाट निलेशजी गोवळे उपशहर.
निलेशजी गोवळे, सर्व पत्रकार मित्र.
आणि इथे दापोलीतले महिला पथक पण आलेले आहेत, ते पण लावणार आहेत पाच थर.
तर या ठिकाणी आपल्या गाव या ठिकाणी.
इव्हेंट संपला, आता पोरं फुल धमाल करतायत.
आता मस्ती बघा ह्यांची.
प्रत्येक गोष्टीला नाव ठेवणारा, फक्त तोंडाने बोलणारा, प्रत्यक्षात न करणारा.
त्याच्या बायको समोर तरी काय बोलू नको त्याला.
ऐका रे, मी बोलतोय ना काहीतरी. पण प्रत्येक कामामध्ये येऊन बडबड करून एंटरटेनमेंट करणारा आणि मनाचा राजा, मनाचा राजा विशाल गोरिवले यांच्या
आजचा कार्यक्रम होता ना एकदम झनाट, लावणी स्टार होती एकदम काजल बिजल. आणि आमचं उभेदभाई, उभेदभाईच्या नजरा होत्या ना, नजरा एक एक कडक आहे आपलं.
आणि अशा प्रकारे आता आम्ही जेवून घेतो आहोत. बारा वाजलेला आहे, कार्यक्रम संपलेला आहे. हा, इथं वडे बिडे सगळे आहेत. आता आम्ही जेवून घेतो.
हे बघा, हे बघा कोण बोलतोय, काय बोलतोय.
हा, काय बोलतोय?
हे बघ, हे बघ, ऐकतोय? उभेदची आयटम आलेली. उभेद बोलतो मी युट्यूब लाईव्ह करतच ना, आम्ही त्या पोरीलाच बघतो. आयटम आलेली. उभेद बोलतो मी युट्यूब लाईव्ह करतच ना, आम्ही त्या पोरीलाच बघतो.
म्हणजे बघा, ख- खरं खरं हे झोमतोय, तुम्हाला पण माहित आहे.
खरं आहे तो, खरं आहे.
आणि आता पोरं पोरं आता जेवतायत, कारण की भूक जाम लागले.
तो बघा, बघू शकता आमचा आमचा साहेब बोलतो ना, आमच्या साहेब बोलूला दाखव.
जेवू द्या पोरांना. आणि हा ब्लॉग इकडंच संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुढच्या वर्षी एम थ्री ग्रुपचा नाही येत काय तो असू द्या, आवाज पोचला बस झाला. हा घे. हा हा बोल.
जेवतोय.
तर आता हा इथंच आम्ही संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि thank you for watching. Bye.